सगळे नियम त्यांनी ढाब्यावर पोहोचवलेत. हे आमचे AR पासून तर DR DDR पासून तर हे सहकार सगळी जी चेन आहे ना, सहकार म्हणजे स्वाहाकार झालाय. पण एक दिवस यांचे सगळ्यांचे अशी परिस्थिती करतील हे शेतकरी ना, हे घरचे राहणार ना घाटचे. अधिकाऱ्यांना सुद्धा माझी वॉर्निंग आहे, तुमच्या दातात जे अडकले ना काळ्यांच्या नावाचं, ते एक दिवस तुम्हाला 100% अडचणीत आणणार आहे. मी तर म्हणतो पापाच्या पैशाला हातच नाही लावला पाहिजे कोणीच. काय काय मी नेत्यांच्या भूमिका बघतोय, काल एक होती, आज एक आहे, उद्या एक ठरते.
तुम्हाला पण लागू आहे.
मी नाही नेता साहेब, मी कार्यकर्ता आहे. मी फुटपाथ छाप कार्यकर्ता. शरद सोनवणे म्हणजे फुटपाथची आमदारकी. ही नेत्याची आमदारकी मी कधीच आयुष्यात नाही केली, करणार सुद्धा नाही. परंतु शरद सोनवणे जे विधान करतो ते तसं बोलतो, तसंच वागतो. आजपर्यंत शब्द फिरवलेला माझ्या कुणाच्या तुमच्या कुणाच्याच ऐकूयात नाही. जे बोलणार तेच करणार. त्यांना किती कष्ट पडले तरी चालतील, त्याचा किती त्रास सहन करावा लागला, त्याचा किती परिणामाला सामोरं जावं लागलं चालेल. पण जे हेतू पुरस्कार हे जे वागतात ना, काल अक्षरशः शेतकऱ्यांचं जनरल मीटिंग मध्ये यांनी धिंडवडे काढले आबरूचे. तुम्ही पांढऱ्या कपड्यावाले सगळे जे नेते मंडळी तिथं बसतात ना, तुम्हाला शेतकऱ्यांच्या बाजूने बोलायला अडचण काय होते? एवढा मोठा व्यवहार त्यांनी केला, तो खोटा केला. अहो तिथं तुम्ही जाल ना तर त्याच्या बाजूची जमीन मला तुम्ही घेऊन दाखवा त्या भावामध्ये, तुमचं म्हणाल ते मी ऐकेल. आम्ही सुद्धा ह्याच गावात, याच तालुक्यात, याच ठिकाणी राहतो ना सगळे मंडळी. मी तर सगळ्यात उंच पोस्टवर बसलेला माणूस आहे. म्हणजे ही आमदार, खासदार, इथली जनता सगळे मूर्ख आहेत, काळे हुशार आहेत.
तुम्ही वार्षिक सभेला प्रेझेंट का नाही राहिले?
साहेब मला फॉर्म भरायचा होता, माझी निवडणूक लागली होती. कुलस्वामीचा एक देवस्थान ट्रस्ट आहे त्याची, त्यामुळे मला तो तेवढा टाइम लिहून होता. त्याच्या आदल्या दिवशी माझा वाढदिवस होता, मी जनता सोडून जाऊ शकत नव्हतो. मला माहिती आहे सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत तोबा गर्दी माझ्या ऑफिसला होती. मला शक्य झालं नाही 29ला 30ला तर मला तो टाइम मॉर्निंग होता, यायचा प्रयत्न केला पण मला उशीर झाला. पण मी फॉरेस्टच्या मिटिंगला सुद्धा, आपल्याला माहिती आहे की जो बिबट हल्ला झाला त्या मिटिंगला सुद्धा जवळजवळ मी अर्धा पाऊण तास लेट पोहोचलो. माझं मत प्रामाणिक असतं. माझं म्हणणं होतं की त्यांनी आल्यानंतर माझा वेळ घ्यायला पाहिजे होतं की सर दादा आमदार आहेत आपण, मला आपल्याशी बोलायचं. त्यांना काय ते फुशारकीत आहेत, त्यांना असं वाटतं की सहकार मंत्री राष्ट्रवादीचे त्यांच्या पांघरून टाकतील, अजित दादा पालकमंत्री आहेत त्यांच्या पक्षाचे, ते त्यांना सांभाळून घेतील. त्यांना अजून माहित नाही, एकदा डोकं माझं बिघडलं रे बिघडलं का मग काय ते परिणाम होतील. कदाचित दादा सुद्धा याला म्हणतील की बाबा तू इथून चालता हो पहिल्यांदा, तुझ्यामुळं माझी उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा खुर्ची धोक्यात येईल. तो शरद सोनवणे खाली.
साहेब, शरद सोनवणे हे नाव सर्वसामान्याच्या काळजीचं नाव आहे, सर्वसामान्य माणसाच्या शेतकऱ्यांच्या संरक्षणाचं नाव आहे. त्यामुळे त्यांनी आमची चेष्टा केलेली आहे. संजय रावांनी आमची चेष्टा केली आहे. संजय रावांना काय, तुम्ही त्यांचं बाकीच्या शाळेचं प्रकरण बघा, पुढची जागा फ्रंटची थोडं छोट्या भावाच्या किमतीने घेतलेली आहे, मागची जागा जास्त भावाने घेतलेली आहे.
दोन्हीचे पैसे समोरच्या पार्टीला सेम गेलेत.
मला सांगा, हे काय बसतं का कुठल्या चौकटीत?
या संस्थेचा व्यवहार करताना तुम्हाला जो टॅक्स भरायचा असतो तो संस्थेचा करेक्ट दाखवायचा असतो.